सोलापुरातील अक्कलकोट रोड MIDC येथील नामवंत चादर उत्पादक मयुरी टेक्स्टाईलच्या वतीने अयोध्यास्थित प्रभू श्रीरामचंद्र मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सोलापुरी चादरीवर मनमोहक प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिमा साकारून अभिनव पद्धतीने नमन केले. प्रारंभी मयुरी टेक्स्टाईलचे संचालक अरविंद राजमल बोमड्याल व पवन अरविंद बोमड्याल यांच्या शुभ हस्ते महापूजा व महाआरती मंगलमय वातावरणात संपन्न झाली. श्रीराम भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला.
राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन जो कोई पाए, जीवन भर रामायण गाए. मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया.
प्रभू श्रीरामचंद्र यांची प्रतिमा बनविण्यासाठी डिझायनर प्रभाकर संधुपटला व जाबर विनायक जक्कन यांनी मोलाचे योगदान दिले. सदरचे डिझाईनला 15 दिवसाचा कालावधी लागला. याप्रसंगी बुच्चीबाबू इगे, दिगंबर सग्गम, गोपी बुरेल आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रभू श्रीरामचंद्रांची प्रतिमा अयोध्येलाही पाठविण्यात आली आहे. प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे भारताचा आध्यात्मिक इतिहासाला उजाळा मिळाला. ते सर्वधर्म समभाव व राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक आहे, अशी प्रतिक्रिया मयुरी टेक्स्टाईलचे संचालक पवन अरविंद बोमड्याल यांनी दिली.
अच्छा, मी पवन बोंबड्याल, मयुरी टेक्स्टाईल सोलापूर कारखानदारचे मी मालक आहे. तरी आमचे डिझायनर प्रभाकर संधुपटला त्यांनी श्रीरामाचं पोर्ट्रेट या चादरवर काढलेलं आहे. तरी आम्ही या संदर्भात आणि या दिवशी प्राणप्रतिष्ठाच्या दिवशी आम्ही अयोध्येला पाठवलेलं आहे आणि इथं बी पूजा आम्ही केलेलं आहे. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. जय श्रीराम.
समाजातील अनेक मान्यवरांनी मयुरी टेक्स्टाईलच्या उपक्रमाचे कौतुक केले.
हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.